शिकली का तू वावर बांधायचं?
हां, तुम्हाला नीट शिकवता नाही आलं, मी काय करू?
शिकली तू? ती अशी करते.
माझा गुरु चांगला नाही निघाल, त्याला मी काय करू? मी तुम्हाला 12 यायचं किती भारी शिकवेले. तुम्ही बघा, माझे पतिदेव मला मारत होते. नमस्कार मंडळी, मी सायली स्वागत करतो तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर सकाळी सकाळी मस्त फ्रेश वगैरे झाली, देवपूजा पण झाली. आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर मला आज भरलेलं वांगं बनवायचं आहे. त्यासाठी मी इथं वांगे कापून घेतले आणि तेलात आणि मिठात ते परतून घेतले, म्हणजे शिजवून घेतले. आणि इथं मसाला पण तयार करून घेतला आहे. शेंगदाणे खोबरं तेलात तळून घेतलं, त्यानंतर त्याच्यात लाल तिखट, मीठ, घरातला घरगुती मसाला आहे तो टाकला. आणि आता हा मसाला ह्या वांग्यामध्ये भरून घेते आणि तेलात मस्त फोडणी वगैरे देऊन घेते. चला तर मग घेते पटपट बनवून. कढाईमध्ये तेल टाकलं आहे, जिरं टाकते आणि कढीपत्ता. हे बघा, या वांग्यांमध्ये मसाला भरला आहे. आता मस्त तेलात थोड्या वेळ ते परतून देते आणि मग मला जेवढी भाजी पाहिजे तेवढं पाणी घालते. मस्त वांग झालं आहे बनवून माझं. आणि मला आता पोळ्या बनवायच्या आहे, त्यासाठी मी पीठ पण मळून घेतलं आहे. आता पोळ्या बनवून घेते पटपट, परत कपडे वगैरे धुवायचे. पोळ्या तर झाल्या आहे माझ्या बनवून आणि जेवायला संतोष पण आले. कशी झाली भाजी? आवडली? संतोषच्या आवडीची भाजी, भरलेलं वांग त्यांना आवडतेच ती. आणि हे दूध पण तापून ठेवलं आहे अक्कान त्यांचं. ते आज मनमाडला गेले, त्यांनी सांगितलं होतं दूध आणायला, मी तापून पण ठेवलं. हे बघा, आत्या मुगाच्या शेंगा तोडू राहिल्या आणि अगोदर जे तोडलेले होते मुगा शेंगा ते मूग पण नीट केले इथं. हे बघा, मस्त आमचे घरचे मूग आहे, छान आहे ना, एवढे झाले ते. आणि इथं रोप टाकायचंय तर सारे पाडला, ट्रॅक्टर पण आलाय. मी पण मम्मी त्यांना थोडीशी मदत करते शेंगा तोडायला, मी पण तोडते, मी त्यांना मदत. पप्पा ते बघा तिकडं रोप टाकायचं इथं सारे पाडू राहिले. हे बघा, एवढ्या तोडून झालंय आणि एवढ्या बाकी. मी एवढ्या तोडल्या, पण आता मला ठेवायचं आहे चहा. एवढ्या झालंय तोडून, इथून फक्त एवढ्या 2-3 सऱ्या राहिले आणि मी तिथपर्यंत तोडत गेली होती. मम्मी त्या तोडताय, पण हे सारे पाडणार आले, त्यांना मला चहा बनवायचा आहे, तर मी चहा बनवते. हे बघा, संतोष आणि पप्पा वावर बांधताय. संतोष पण आले मदत करायला, पटापटा बांधू राहिले मस्त.
आणि पाहुणे पण आले भेटायला पप्पाला. मम्मी नात्याचं चालू आहे तोडायचं काम, मी पण तोडते हा. हे बघा आमच्या पण शेंगा झाल्या तोडून, पाहुणे आले. आणि संतोषचं चालू आहे वावर बांधायचं काम, पण त्यांना पाहिजे त्यांचा मोबाईल, त्यांचा मोबाईल माझ्याकडे होता, त्यांना मोबाईल देऊन येते. मग चहा बनवते मस्त. तुम्हाला जेवायचं पण असेल ना हो? भूक लागली? भूक लागली? ओके मस्त. हे बघा हे बांधलं संतोषने वावर, झालं बांधून. किती बाकी अजून? एवढं सगळं बांधायचंय.
कसं राग आला लगेच. वा पा बांधायचं पाय कब्बर तर मातीवर राहिली का ते काय ओढ राहिली तिकडचं. तिकडे बांधेल आणि इकडं हे करतं, तिकडे कुठं चालली? हे बा इथं हे वरमा तुटलेला आहे, हे सोडून ती तिकडे बांधित चालली. अरे काय
हे का ना बांधलं एवढं?
काय बांधलं?
हे काय एवढं वरून
तोच बांधला इथून तिथून.
माझ्या हाताला कळ लागली.
पा कळ लागली, एक मिनिट काम नाही केलं, कळ लागली तिला.
मुगाची शेंगा तोडले मी.
सांगत वाटल्या मग आता म्हातारीच उतरून टाकावं लागेल ते.
मग
बा आता एक निब्बर करू राहिली एका ठिकाणी झाड पोट काढलं त्याला तर झालं ना आता.
बांधून दाखवा चाल परत एकदा. मला लागन माग. असं बांधत्या का पटापटा? मी बरोबर करीत होते तिथं पॅक.
पुढे इथं कधी पॅक केलं? इकडे करत होती बरोबर करत होती पॅक.
व्यवस्थित बांधा, इथून पाणी बाहेर येईल. तुम्हाला 12 द्यायचं मी शिकवेले, तुम्ही जरी मला
तुला पावडं कसं पकडतं ते माहिती नाही.
हां तुम्हाला 12 द्यायचं मी शिकवेले, तुम्ही मला वावर बांधायचं शिकवलं, याच्यात काही जास्त ही गोष्ट नाही.
बारा शिकली का तू वावर बांधायचं?
हां तुम्हाला नीट शिकवता नाही आलं, मी काय करू?
शिकली तू? हा. ती अशी करते.
असं बांधते का मी? माझा गुरु चांगला नाही निघाल, त्याला मी काय करू? मी तुम्हाला 12 द्यायचं किती भारी शिकवेले, तुम्ही चिडल्यावर डायरेक्ट तेव्हा तेव्हा मी ब्लॉग बनवत नव्हते, तुम्ही चिडल्यावर डायरेक्ट मला ओलं केलं होतं.
अगं तुला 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 पावडं करते.
आठवतंय ना बाबाच्या वावरातला किस्सा? सांगा बरं एकदा.
नाही आठवत काही.
माहिती का एकदा काय झालं, हे कांद्याला पाणी भरत होते, तर मी यांना प्यायला पाणी घेऊन गेले. मग हे 12 देत होते, यांच्याकडून 12 फुटलं, तर मग मी यांना शिकवित होते 12 कसं द्यायचं.
लगेच राग आला, लगेच चिखलाचा गोळा घेतला आणि फेकून दिला. आणि माझा हाच व्हाईट ब्लाऊज होता, पूर्ण ब्लाऊज भरून टाकला. बरं इकडं पाहतो मी, हे असं करेल नाही तुम्ही? खरं खरं सांग, मग ब्लाऊज कोणी भरला होता?
स्वप्न पाहती काही पण तेच सांगत
तेच डाग आहे या ब्लाऊजवर का मातीचे.
स्वप्न.
बरं तुम्हाला बारा द्यायचं शिकवलं नाही की मी असं असं खन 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 खन
तुला पावडं धरता येत नाही, तुम्हाला शिकवायला चालली का?
शेण उचलायला पावडं कोण तुम्ही धरीत्या का?
हं. एक पाटी शेण भरायला 5 तास लागत तुला.
तुम्ही भरीत जा. मा फोन फडशान गरीबाचा. आपल्याला त्यावेळा काय करायचं सांगा, बांधायचं सोडून ते पप्पा बांधून राहिले, बांधा पटकन, जा तिकडं घ्या बांधून
डोक्यात घाली.
घाला बरं. संतोष बघा कसे मारताय मला.
मारून. हं?
हे बघा माझे पतिदेव मला मारत होते. ओ तुमचं ते आपलं ते झाड नाही का वॉटर लिलीचं, कोणतं ते निळ्या टपातलं, त्याच्यामध्ये ना बेटकुळा गेला लय मोठा.
हम्म. हम्म. का हम्म.
कोण मी? पप्पा नाही म्हणले काढायला, मी कसं काय काढू?
तू येते रे पप्पा काय
मला बी वाटत ते उडी मारीत.
तुला खातं काय?
पप्पा मला म्हणे प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा आणि काढायचा हात घालून. म्हणलं तुम्ही काढा ना, नाही म्हणे काढीन त्याच्यात.
हम्म. हम्म.
चला मग आता मला भीती वाटते ना बेटकुळं
तुला काय काय झालं, भीती होत काय भीती वाटते? भेट पळायची ते काय काय वाघ आहे काय तिथं
ते ड्राईव्ह ड्राईव्ह करतो
करतो मग काय झालं?
तुमच्यासारखंच ते चपळ आहे.
काय खातं तुला ते?
मला भीती वाटत, तुम्ही चला ना काढायला, ते मासे खाऊन घेईन.
काय मासे खाऊन घेणार काय? एखादी काडी मारली तर सांगायला आली.
एखादी खाडी मला भीती वाटत, कसं काय काढू?
कसं काय वाटत मला सांग बरं. बीटकुळ येते एवढं बीटकुळ.
चलो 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 जल्दी. आमच्या त्या टापामध्ये ना बेटकुळं गेलंय, ते घेईन मासे खाऊन. संतोषला चालले घेऊन मी आता, पप्पा सुद्धा काढे नाही, एवढं डेंजर बेटकुळं आहे ते. काय काढू राहिले ते. तर मला आज बनवायचं आहे बाजरीच्या भाकरी आणि पिठलं. तर मी इथे बाजरीच्या भाकरी बनवून त्यासाठी इथं काठवडे घेतले. कालचा ब्लॉग मी एंड करायचाच विसरून गेले होते. माझं काल रात्री डोकं दुखत होतं, मी तशीच झोपून गेले. आणि चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांना शुभरात्री. चला उद्या पुन्हा भेटूया नवीन सकाळी नवीन गोष्टींसोबत. तोपर्यंत बाय बाय.